सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे यांना आदर्श पुरत पत्रकार दर्पणरत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस हा राज्यस्तरीय पुरस्कार प्रदान. माननीय मंत्री सूर्यकांत गवळी, कॅबिनेट मंत्री दर्जा महाराष्ट्र राज्य यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती. संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीनं संत शिरोमणी गुरु रविदास महाराज जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस ठाणे उल्हासनगर संत रविदास महाराज चौक खेमाणी या ठिकाणी मोठ्या थाटात व उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्तानं संत रविदास राज्यस्तरीय पुरस्कार दोन हजार पंचवीस समाजातील विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींना प्रदान करण्यात आला. सारा न्यूजचे संपादक राम हुंडारे यांना संत रविदास सामाजिक प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्याकडून संत रविदास महाराज जयंती दोन हजार पंचवीस या दिनाचं औचित्य साधून राज्यस्तरावरील आदर्श पत्रकार दर्पण रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस प्रदान करण्यात आला. सु- पत्रकार सुरक्षा समितीचे जिल्हाध्यक्ष तथा सारा न्यूजचे नेटवर्कचे संपादक राम हुंडारे यांनी गेल्या पाच वर्षापासून पत्रकारिता एक वसा चळवळ ध्यास समजून समाजातील वंचित, पीडित, अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांच्या न्याय हक्कासाठी आपले पत्रकारिता पणाला लावून तळागाळातील लोकांचे प्रश्न प्रशासन दरबारात मांडून त्यांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करत असल्याने राम हुंडारे यांच्या कार्याची दखल घेऊन संत रविदास सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीनं संपादक राम हुंडारे यांना आदर्श पत्रकार दर्पण रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस पुरस्कार देण्यात आला. त्यांना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन यावेळी सन्मानित करण्यात आले.
सूर्यकांत गवळी आणि गजानन लिंबोरे हे राम हुंडारे यांना आदर्श पत्रकार दर्पण रत्न पुरस्काराने सन्मानित करीत आहेत. एकदा जोरदार टाळ्यांमध्ये त्यांचं या ठिकाणी आपण स्वागत करूया, त्यांच्या कार्याचा सन्मान करूया, गौरव करूया. यानंतर राम हुंडारे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. समाजाचे अनेक प्रश्न त्यांनी आपल्या पत्रकारितेच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. माजी मंत्री सूर्यकांतजी गवळी, प्रतिष्ठानचे अध्यक्ष गजानन लिंबोरे, वसईकरजी या ठिकाणी त्यांना पुरस्कृत करतायत. राम हुंडारे यांचं खूप खूप अभिनंदन.